नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील जानकी रणदिवे म्हणजेच रेश्मा शिंदे यांची जीवनशैली. रेश्मा शिंदे ह्या एक मराठी अभिनेत्री आहेत. रेश्मा शिंदे जी तिच्या अभिनय कौशल्यासाठी ओळखली जाते. तिचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. रेश्माने तिच्या करिअरची सुरुवात दोन हजार नऊमध्ये महाराष्ट्राचा सुपरस्टार या रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून केली. यानंतर रेश्माने बंध रेशमाचे या स्टार प्रवाहावरील मालिकेत काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी लगोरी मैत्री रिटर्न्स दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या साली पूर्वा ही भूमिका साकारली, ज्यामुळे ती प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण क करू शकली. दोन हजार पंधरा सोळामध्ये रेश्मा यांनी नांदा सौख्य बरे या झी मराठीवरील मालिकेत संपदा देशपांडे ही नकारात्मक भूमिका साकारली. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये तिने चाहूल या कलर्स मराठीवरील हॉरर शोमध्ये शांभवीची भूमिका निभावली. तिच्या रंग माझा वेगळा स्टार प्रवाहावरील दोन हजार एकोणवीस तेवीस मालिकेतील दीपाच्या भूमिकेसाठी ती विशेषतः ओळखली जाते. रेश्माने मराठी चित्रपटामध्येही काम केले आहे, जसे की लालबागची राणी दोन हजार साली, रंग हे प्रेमाचे रंगिले दोन हजार सतरा साली आणि देवा एक अतरंगी दोन हजार सतरा साली. रेश्मा शिंदे हिचे वैयक्तिक जीवन देखील चर्चेत राहिले आहे. रेश्माचे दोन लग्न झालेले आहेत. तिचे पहिले लग्न अभिजित चौगुले यांच्याशी दोन हजार बारामध्ये झाले, परंतु काही कारणास्तव त्यांचे ते लग्न नाही टिकले. तर रेश्मा शिंदे यांनी नवीन अध्यायाला सुरुवात करत एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पवन यांच्याशी विवाह केला. रेश्मा शिंदे हिच्या अभिनय प्रवासात तिने विविध भूमिका साकारत मराठी मनोरंजन क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लाईक अशी कमेंट करा. धन्यवाद.